आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे वेध सर्वांनाच लागले असताना शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या नडगाव जिल्हा परिषद गटातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे उर्फ रोखठोक नाना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील अशी खात्रीलायक माहिती समोर आलेली आहे. मतदार आणि शिवसैनिकांच्या आग्रहाखातर त्यांनी उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याचं समजून समजत असून या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणामध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे निकटवर्ती असलेले धिरडे हे उपनेते प्रकाश पाटील आणि निलेश सांबरे यांच्या सहकार्यानं शहापुरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात पक्ष बळकट करण्यासाठी कार्यरत आहे. मारुती धिरडे यांनी अद्याप कोणतीही निवडणूक लढवली नसली तरी शहापूर तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखामध्ये नेहमीच पुढे राहून त्यांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. ठाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपंचायत निवडणुका असोत, सर्वत्र शिवसेनेच्या भगवा त्यांनी अभिमानानं फडकवलाय. त्यांच्या निस्वार्थ कार्यामुळे त्यांना ढाण्या वाघ आणि रोखठोक नाना म्हणून ओळख मिळाली आहे. नडगाव गटामध्ये त्यांच्या उमेदवारीमुळे प्रस्थापित नेत्यांना मोठा धक्का बसणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत असून या निर्णयानं शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय.
निवडणूक कधीही लढली नाही, पण आज नडगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडणूक लढतायत अशी चर्चा आहे, काय सांगाल आपण?
मी लढत नाही, ही जनता इलेक्शन लढवते. माझी उमेदवारी संपूर्ण जनतेची आहे, सर्वसामान्य गोरगरिबांची आहे ती. मी कदाचित निवडणूक लढवे नाही लढवते पुढचा, परंतु जे आज मला त्या गटातनं प्रेम मिळते, गावच्या गाव येऊन माझ्या घरी येतात, कुठलाही पक्षभेद न करता सर्व पक्ष लोक माझ्याकडे येतात. साहेब आमच्यासाठी तुम्ही निवडणूक लढवा, एवढा त्या लोकांच्या जनतेचा आग्रह आहे.
मग साहेब, असा अर्थ होतोय की आपण नक्की निवडणूक लढणार आहे. हा हा
वेळा तर लढणार ना, लढणार लढणार ना लोकांसाठी. कारण मी दहा वर्ष पंधरा वर्ष नाही लढलो, माझ्या घरातला कोणी काही उतरवलं नाही.
हम्म.
आणि जर जनतेची इच्छा असेल, कदाचित कोण तिथं का थोडासा काय एवढा माझ्या मागे आग्रह आहे, ते काहीतरी लोकांची गणित असतील, लढा तर लढणार.
अशी चर्चा आहे साहेब का आपल्याला उपाध्यक्षपद मिळणार आहे जिल्हा परिषदेचं, त्यासाठी आपण निवडणूक लढताय.
हे मागे आहेत ना, हे मागे आहेत, देतील ना. आणि का मी एवढं जुना कार्यकर्ता आहे, का असू शकेल तुमच्या तोंडात साखर पडो, नक्कीच होईल.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.